बातमी जतमधून. जत तालुक्यामध्ये गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे ओढे नाले भरून वाहत आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेली पिके शेतामध्ये आहेत आणि या शेतामध्ये पाणी थांबून ही पिके उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन या शेती पिकाची पाहणी केलेली आहे. जे नुकसान झालेली पिके आहेत त्याचे तात्काळ प्रशासनाने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. जतचे प्रांताधिकारी, तहसीलदार यांना दूरध्वनीवरून संपर्क करून तातडीने पंचनामे करावेत अशा सूचना दिलेल्या आहेत. आणि प्रत्यक्ष जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये फिरून शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन जे मुसळधार पावसामुळे पाणी थांबून ज्या शेती पिकांचे नुकसान झाले आहे, ज्या घरांची पडझड झालेली आहे, त्या सर्व घरांची पाहणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेली आहे. तात्काळ प्रशासनाने या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी त्यांनी केलेली आहे.